राज्यातले लोक, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, त्याचप्रमाणे मंगोलिया, कझाकिस्तान अशा पाच सहा राज्यातले प्रतिनिधी उपस्थित होते.
देशातले.
देशातील. एक्सक्यूज मी ना नारा, एक मिनिट, एक फोटो घ्या आमचा.
व्हिडिओ चालू आहे.
आणि आता हा माझ्याजवळ आता ह्या कझाकिस्तानच्या अ, अम, लारा म, मॅडम आहेत. आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. How are you surrounding?
Mm, Thanks. Hi, I'm Eleonora from Kyrgyzstan, and it's so nice to see camels in real life. Uh, before I saw them only far apart, and it's so amazing to see them this close. And uh, this is just amazing. <laughs> Yeah.
Very good. Thank you, thank you, thank you.
Yeah, yeah. Welcome. <laughs>
ह्या होत्या ना- लारा मॅडम, या कझाकिस्तानवरून इथं आल्या होत्या. त्यातून आणि श्रीलंका वगैरे तिकडे काय म्हणा, श्रीलंका वगैरे तिकडचे पण लोक आलेले आहेत अ, बऱ्यापैकी इथे आमचे, अ, लालजीभाई वगैरे आम्ही सगळे आलो आहेत.
बांगलादेश, श्रीलंका.
लाईव्ह करू तुम्ही नितीन भाऊ.